माझे नाव किरणदास भगवान सोनवाने, मुक्काम पोस्ट बोतली, वानगाव, तहसील चिमूर, जिल्हा चंद्रपूर. या ठिकाणी जे नेचर फाउंडेशनचं जे काम आहे हे अगोदरपासून मला माहीत होतं, परंतु मला एक काहीतरी अशी संधी मिळावी बा की निलेशजी नन्नावरे हे मुख्य मार्गदर्शक आहेत बा, पण यांच्यासाठी आपण काहीतरी यांच्या मागे राहावं बा, याच याच्यासाठी मी खूप काही प्रयत्न केले की नाही बा, आज नाही उद्या आपल्याला संधी मिळणारच त्यांच्यासोबत काम करण्याची. परंतु आमच्याच गावचे जे मित्र आहेत माझे अं, निखिलजी मोडक यांनी म्हटलं होतं मला की किरण सर म्हणे, तुम्ही करू शकता का? आपल्याला संविधान शिकवायचं आहे, मुलांना संविधानाबद्दल माहिती द्यायची आहे, आपल्या समाजात माहिती द्यायची आहे. तर म्हटलं हे काही आपल्यासाठी नवीन नाही आहे. तर अं, ठीक आहे दादा म्हटलं, करू शकतो. आणि गेल्या सहा वर्षापासून मी एकलव्य एकल विद्यालय, तुम्ही नाव ऐकलं असेल बहुतेक, या संस्थेमध्ये मी काम करत होतो अगोदर. या संस्थेमध्ये अगोदर मी चांगल्या पद्धतीने मुलांना चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन कसं घडवायचं मुलांना, जे मुलं शाळेत येत नव्हते आणि जे मुलं आता कसं आहे, प्रत्येकी शिक्षक तर शिकवतातच शाळेमध्ये, परंतु आपल्या आपण जो शिकलो आहोत या आपल्या शिक्षणाच्या माध्यमातून आपल्या शिक्षणात जेवढं आपल्याला आपल्या शिक्षकांनी शिकवलं आहे तेवढं जर आपण ज्ञान आपलं ज्ञान जे आहे ते आपण आपल्या गावातल्या मुलांना जर दिलं तर ते खूपच चांगलं राहते. कारण कसं आहे, आपण फुल नाही परंतु फुलाची पाकळी सुद्धा मुलांना द्यावं एवढी तरी माझी अपेक्षा आहे. आणि माझं हे प्रथम वर्षच आहे मी नेचर फाउंडेशनमध्ये काम करत आहे आणि याच्यामध्ये मला निलेश सर, आमचे निखिलजी मोडक यांचं भरपूर काही मार्गदर्शन लाभलेलं आहे. आणि प्रत्येक गावात तर सोडा, प्र- परंतु मी आता जे आमच्या अभोवतालचे गावं आहेत या ठिकाणी सुद्धा महिलांचे असेच सामाजिक कार्यकर्ता म्हणून असेच महिलांचे जेव्हा काय म्हणतात ते सर, मिटिंगाचे नाही का, पंचायत समिती आहे, पंचायत समिती बचत गट राहतात ना, त्या माध्यमातून मुला महिलांना सुद्धा मी मार्गदर्शन करतो की हर घर तिरंगा, बरोबर आहे, बरोबरच आहे ना, की आपण हर घर तिरंगा हे आपण नेहमी ऐकलाय, परंतु हर घर संविधान का बरं नाही, याबद्दल मुलांना आपल्या मार्गदर्शन करा आणि मुलांना आपल्या संविधान काय आहे याबद्दल थोडं सांगा. आणि ते तर मी नेमकं माझ्या जे गावामध्ये आहेत मुलं, मी त्यांना संविधान रोजचं जे सांगितलं आहे त्या नेचर फाउंडेशनच्या अगोदर सुद्धा मी रोजचं मुलांना एक पेज संविधानाचा पेज मुलांना रोज वाचायला लावायचं आणि त्यांचं मार्गदर्शन जसं म्हणजे विश्लेषण, त्याचं काय अर्थ आहे काय नाही याबद्दल मुलांना मार्गदर्शन करत असतोच आणि नेहमी मी करत राहतोच. आणि ह्या नेचर फाउंडेशनमध्ये मला अं, सामील केलं याबद्दल मी निलेश सर तसेच निखिल सरांचे खूप खूप आभार मानतो. इथं थांबतो, धन्यवाद.